नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस मुख्यमंत्री लाडकी बहीणचे फॉर्म भरले होते ऑफलाईन आणि ऑनलाईन. आता कोणते ॲप्लिकेशनचे पैसे मिळणार आहेत? प्रति फॉर्म पन्नास रुपये मिळणार आहेत. काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले आहेत, काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले नाहीत आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनचेच पैसे मिळणार आहेत किंवा ऑफलाईन ॲप्लिकेशन स सबमिट केले होते त्याचेही पैसे मिळणार आहेत का, हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविका व मदतनीस लाडकी बहीणचे फॉर्म भरले, ऑफलाईन फॉर्म भरले फक्त पैसे मिळणार नाही आणि ऑ ऑनलाईन फॉर्म भरले असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर असे का फक्त ऑनलाईन फॉर्मचेच पैसे का मिळणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, अर्ज भरले ऑफलाईन, पैसे मिळणार फक्त ऑनलाईनचेच. या ठिकाणी टायटल तुम्हाला दिसत असेल, अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेच्या भत्त्याची प्रतीक्षा अजूनपर्यंत आहेच. म्हणजे काल काही जिल्ह्यामध्ये तुम्ही जर ऐकलं असेल किंवा तुम्ही ग्रुपला पाहिलं असेल, काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले आहेत, लाडकी बहीण फॉर्म भरले होते त्याचे पैसे मिळाले आहेत, काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत प्रतीक्षात आहेत. तर आपल्याला आता ऑफलाईनचे पैसे मिळणार का किंवा ऑनलाईनचे पैसे मिळणार ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी कोल्हापूर विधानसभेच्या निवडणू निवडणुकीवर मोठा परिणाम केलेला लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी केलेल्या अंगणवाडी सेविका अजून प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. बघा, अजूनपर्यंत ब प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. त्यावेळी तातडीने अर्ज मंजूर करायचे असल्याने अनेक अंगणवाडी सेविकांनी ऑफलाईन पद्धतीने महिलांचे अर्ज भरून घेतले, पण नंतर ते ऑनलाईन केले नाही. त्यांचा फटका सेविकांना बसणार आहेत. कोणाला फटका बसेल? तर सेविकांना. कारण शासन निर्णयानुसार ऑनलाईन भरलेल्या अर्जावरच प्रत्येकी पन्नास रुपये असा प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या अकरा लाखावर महिला लाभार्थी आहेत. जुलैमध्ये योजनेचा अर्ज भरण्यास अर्ज भरण्यास सुरू झाली. राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर करून महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. आता सर्व लाडक्या बहिणींना महिला मह महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे नोव्हेंबरपर्यंत रक्कम मिळाली आहे. मात्र ही योजना राबवणाऱ्या anganwadi sevika मात्र प्रोत्साहन भत्त्यापासून अजूनपर्यंत वंचित आहे. जुलैमध्ये योजनेचा अर्ज भरायला सुरुवात झाली. त्यावेळी शासनाने नारी शक्ती पोर्टल सुरू झाले नव्हते. पंधरा दिवसांनी पोर्टल सुरू झाले, पण तांत्रिक अडचणीमुळे त्यात अर्ज भरले जात नव्हते. पोर्टल सुरू झाल्यानंतर हे अर्ज ऑनलाईन भरण्याची जबाबदारी देखील anganwadi sevika होती सेविकांचीच होती. काही अंगणवाडी सेविकांनी ऑफलाईन अर्ज भरले. काही जणांनी अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत केली, पण त्यांनी महा ई सेवा केंद्र जाऊन पुढची प्रक्रिया केली. अशा अर्जाची नोंद नोंदणी अंगणवाडी सेविकाकडे नाही. आता या ठिकाणी बघा, राज्यात दोन लाखावर anganwadi sevika आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात तीन हजार नऊशे पंधरा अंगणवाड्या, शहरी प्रकल्पात दोनशे, इचलकरंजीत दीडशे अंगणवाड्या आहेत. अशा रीतीने जिल्ह्यात साडेचार हजार anganwadi sevika व मदतनीस धरून तीन हजारवर हजारावर महिला आहेत. राज्य दोन राज्यभर दोन लाखावर anganwadi sevika आहेत. या सगळ्या महिला लाडकी बहीण प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित आहेत. तर बघा, या ठिकाणी anganwadi sevika आणि योजनेचं काम लादले जाते, त्या तुलनेत योग्य मोबदला दिला जात नाही. कायमचं कायमचं त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जाते. लाडकी बहीण योजना अंगणवाडी सेविकांनी राबवली आहे, तरी अजून त्यांना भत्ता मिळाला नाही. तर बघा, काही जिल्ह्यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, काही जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे ॲप्लिकेशन तुम्ही भरले होते, त्याचे पैसे मिळाले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत, तर अजूनपर्यंत प्रतीक्षेत आहेत. तर कोणत्या महिलेला प पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या पद्धतीने तुम्ही ऑफलाईन ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर तुम्हाला अजिबात पैसे मिळणार नाही. तुम्ही जर ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड असेल, anganwadi sevika यांच्याकडे रेकॉर्ड असेल, तेव्हाच त्यांना प्रति ॲप्लिकेशन पन्नास रुपये दिले जाणार आहेत. आता विधानसभा निवडणुकीनंतर सरकार स्थापन झाले, तर सरकार स्थापन झाल्यानंतर आता काही डिसेंबर महिन्यात लास्ट एंडिंगला पैसे मिळू शकतात. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अंगणवाडीचे वेळोवेळी अपडेट तुम्हाला या चॅनलवरती देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.